बघू शकता मित्रांनो, आंब्याला मोठ्या प्रमाणात बहार आला आणि यावेळेस आंब्याचं साल आहे असं लक्षात येते. तर वनेरापासून सावध राहण्यासाठी किंवा याला लहान लेकरं किंवा इतर लोक नेण्याचा प्रयत्न करतात, तर याला नेट वापरलं तर खूप चांगलं, वरून सुरक्षित राहील आणि आंब्याला फार हे होणार नाही. तर याला आंबे पकवस्तोवर आपण कुठलंही पाणी देऊ नये. झालं तर एखादं स्प्रे करा, जेणेकरून फुलगळ होणार नाही. बघू शकता अशा प्रकारे घोसाच्या घोसा आंब्याचे आलेले आहेत. तर भविष्यामध्ये आंब्याला काय स्थिती राहील तुम्ही कॉमेंट कॉमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. तर आपण एक भविष्यामध्ये आंब्यावर सुद्धा व्हिडिओ चांगल्या प्रकारे घेणार आहे. एक छोटासा आंबा आहे, फार काय फुलबहार नाही आला, पण दरवर्षी याला शंभर एक आंबे लागतात, तर यावेळेस भरपूर आंबे लागण्याची अपेक्षा आहे. हे आहे आंबा, आपण कलम केलेलं नाही, असंच लावलेलं आहे. तर याचे आंबे रायत्यासाठी खूप चांगले आहेत हे लक्षात घेतो. तर आंब्याला जास्त बहार येण्यासाठी आपण याची कटिंग केली होती. बघू शकता एक कटिंगीचे काही दृश्य आपल्यासमोर आहेत, ते पाहू शकता. त्याच्यामुळे आपल्याला इथं जास्तच बहार आलेला पाहायला मिळतोय. भविष्यामध्ये पुढच्या वर्षी जास्तीत जास्त आंबे जर घ्यायचे असतील तर आपण निश्चितच या गोष्टीचा अवलंब करावा. साधारणतः दोन महिन्यापूर्वी याला कटिंग करणं गरजेचं आहे. एक बांधावर झाड आहे, एका आंब्यांना साधारणतः पाच हजार जर दिले तर दहा एक आंबे राहिले तर पन्नास एक हजार रुपये आपल्याला अतिरिक्त उत्पन्न होऊ शकतो. असा मोठ्या प्रमाणात बांध असाल तर आपण हे आंब्याची लागवड करू शकतो. सध्या आंब्याला कुठलंही पाणी द्यायची गरज नाही. पाणी दिलं तर फुलगळ होण्याची दाट शक्यता असते. बघू शकता चहू बाजूनेही इथे आंबे लागलेले आहेत आणि याच्यावर मधमाशा हे करता मधमाशा हे झाल्यामुळे याचं परागण प्रमाण मोठ्या प्रमाणात होतो. तर कुठल्याही प्रकारे हे दिसत नाही. तर सध्या आभाळाची स्थिती आहे, पण फुलगळ होत नाही. एकदा हे जर बहार टिकला तर नक्कीच या आंब्याला भरपूर आंबे लागतील आणि याच्यातून आपल्याला चांगलं बेनिफिट होईल. तर याच्यापासून फक्त वन्य प्राण्यापासून सावध राहण्यासाठी आपल्याला एक वीस बाय वीसचं नेट जर आणलं तर नक्कीच याचा उपयोग होऊ शकतो आणि धुकं वगैरे पडलं तर तेवढं प्रमाणात पडणार नाही. हे एक मला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे. व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्कीच सांगू शकता आणि चॅनलला सबस्क्राईब करू शकता. आंबा नियोजन हे पुढील काळात आपण तज्ज्ञाकडून शिकून घेणार आहोत. येणाऱ्या काळामध्ये आपण कापसाची स्थिती पण मी पाहणार आहोत. कापसाचं काय पोझिशन आहे हे मी तुम्हाला न नक्कीच सांगणार आहे. तर हा आज एकोणतीस जानेवारी रोजी कापसाची स्थिती अशी आहे आणि अशा प्रकारे याला काही प्रमाणात घाटरं वगैरे आहेत, पण घाटाला कुठलीही सड नाही. हे एक व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि त्यानंतर पपईविषयी पण एक <clears throat> video मी हे करणार आहे. आपण पाहू शकता पपई लावली होती तर अशा प्रकारे याला बहार लागला. तर आंबाविषयीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच कॉमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. आणि आपला व्हिडिओ काम साधारणतः दोन हजार तीन हजार लोकांपर्यंत जातो, कधी कधी पाच हजारापर्यंत जातो, पण पाहिजे तेवढे लाईक येत नाहीत. सबस्क्राईब वाढलेत पण लाईक वाढत नाही. तर लाईक वाढले तर अजून व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला प्रोत्साहन होतो. कमीत कमी आजच्या व्हिडिओला एक दोनशे लोकांना लाईक केलं ही माझी इच्छा आहे. तर आपण लाईक नक्कीच करा, जेणेकरून आम्हाला नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळतो. तर येणाऱ्या काळामध्ये आंबा, बोर, कापूस, हरभरा, चिया पीक याविषयी मी व्हिडिओ बनवणार आहे. आणि हळदीवर पण व्हिडिओ आपले सतत असतात. परत लिंबोणी शेती, त्याच्यानंतर रामफळ, सीताफळाची शेती व कोरडवाहू शेतीमध्ये अजून काय काय घेता येईल त्याविषयी मी व्हिडिओ बनवणार आहे. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सा बॉक्समध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.